ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
थांबा थांबा थांबा. वय काय महाराज आपलं?
वय वय इथं असतं. वय आता एकाहत्तर वय रनिंग आहे.
आयला स्टॅमिना स्टॅमिना जोरात आहे.
वयापाशी काही नाहीये. व्यायाम करा, रनिंग करा, डॉक्टरच्या दारात जाऊ नका, अशी गाणी ऐका
गाडी लावा,
बर का, आणि निरोगी राहा,
टायगर
गाडी लावा, गाडी लावा.
निरोगी राहा.
टायगर भोसले का तुम्ही?
हा हा मी आजीच्या दारात संध्याकाळी केलेले बी असतो, पण आता इथं असतो, असा डान्स बीस करतो, काय रनिंग मारतो.
टायगर भोसले ना? किती?
कोण काय म्हणेल हे बघत नाही. क्या कहेंगे लोग, दुनिया में सबसे बडा रोग. का दादा बरोबर आहे? दादाने आमची तारीफ केली. दादामध्ये वय किती आहे असं एवढा ग्राउंडात एवढा एकच माणूस मिळाला की त्याला व्यायामाविषयी आवड आहे. हा दादा, तुम्ही बी रोज रनिंग करत जावा. साखर, बीपी हे काय होत नाही, कुठलाही आजार, एक गोळी नाही मला आता. त्याच्यामुळं मला वाटतंय मी जसं कळतंय सोळा सतरापासून रनिंग चालू आहे, पोलीस भरती, पोलीस खात्यात नोकरी केली, पण रनिंग कधी सोडलं नाही. म्हणजे हे बक्षीस आहे.
बरं आहे, बरं.
टायगर I am
Tiger on road road.
Janiv Marathi न्यूजचे आर डी भोसले यांचा विशेष आभार की जेणेकरून त्यांनी आज आम्हाला वेळ दिला या संदर्भात. तर आज आमचे श्रेयी जे आमचे नातलग आहे ते विजय भोसले, सा सातारा पोलीस सेवानिवृत्त, वय वर्ष एकाहत्तर आहे. आज फक्त मला त्यांना हुरूप, मला म्हणजे एवढा हुरूप बघितलं मी त्यांच्या या वयात, वय वर्ष एकाहत्तर. फक्त मी त्यांना एवढंच फक्त विचारायचं होतं, काका तुम्ही तुमची कारकीर्द तुमची काय असेल ते आणि तुम्ही आतापर्यंत काय काय केले हे आमच्या जाणीव मराठी न्यूजला फक्त डिटेल्स सांगा तुम्ही.
मी अठ्ठ्याहत्तरमध्ये पोलीस दलात भरती झालो होतो. तेव्हापासून त्या भरतीच्या माध्यमातून मला रनिंगचं जे वेड लागलं ते आज सागत पूर्ण टिकून आहे आणि त्यामुळे मी इथं अस्तित्वात आहे. कोरोना बिरोनासारख्या आजार मी पूर्ण त्याचं पानिपत करून टाकलं आणि त्याने एक रनिंगनं मला चांगली प्रसिद्धी मिळवून दिली यापूर्वी, आत्ता बी आणि हेतून पुढे मिळणार आहे. आणि शरीर निरोगी राहतं, कुठले रो रोगराई होत नाही, आजार होत नाहीत आणि अजून मला एक गोळी नाही. मी सगळं खातो, कुठलं पथ्य पाळत नाही, काही नाही. पण सकाळी रनिंगसारखा व्यायाम मी अडीच तीन तास करतो. आणि आमचे दादा सकाळी मला जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवर गाठ पडली. आज तिथं भरपूर लोकं होती, पण ते नुसते बघे असतात. पण ह्यांना जी काही जाणीव झाली त्यांनी मला विचारलं आणि तिथून पुढे घेऊन आमची ओळख झाली. ती ओळख पाक अगदी नाशकापर्यंत गेली आणि अगदी तुमच्यापर्यंत येऊन पोचलेली.
आणि काका, मला एक विचारायचं होतं तुम्हाला. मी तसं आदरणीय मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांचा कट्टर कार्यकर्ता, मला त्यांच्याबद्दल आदर आहे.
हा बरोबर.
म्हणजे थोडक्यात मी त्यांच्या आदर्शवादी वाटचालीवर चालतो.
हो हो हो
माझे ते दैवतच आहे. माझ्या प्रत्येक सुखदुःखात आमदार शिवेंद्रराजे भोसले मदतीला येतात.
खरं आहे बाबा.
तर माझी एक इच्छा आहे की तुम्ही एवढे मेडल घेतले, एक आमदार शिवेंद्रराजे भोसलेकडून मला वाटतं तुम्ही मेडल घेतलं सर, माझं मला आठवतंय तसं रनिंग मॅरेथॉन मध्ये, बरोबर?
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
तर एक तुम्ही युवा पिढीला काय संदेश देणार आहे जातो तुम्ही युवा पिढीला?
अरे अरे वा वा, युवा पिढीला तर मी म्हणतो युवा पिढी इतकी वाद झाली आत्ताची. त्या अजिंक्य शहरावर जवळजवळ पंधरा ते तीस वयाची मुलं दारू पीत बसतात, व्यसनी झाल्यात. वास्तविक पाहता त्यांनी व्यायाम केला पाहिजे. गाडू इतके फास्ट गाड्या पळवतात. अरे फास्ट पळा, जे मूठ पिळतात ते तुमच्या पायाचे मूठ पिळा, पळा, व्यायाम करा आणि देशासाठी काहीतरी करा. नुसतं गाडी फिरणं, मुलीच्या मागे फिरणं हे काय तुमचं ध्येय होत नाही किंवा ही जीवनशैली नाही आहे. मी तर म्हणतो उद्याच्याला काय एखादं युद्ध जर तयार समजा जर आता भारत पाकिस्तानचं युद्ध चालले, असं जर युद्ध तयार झालं तर तुम्ही काय दारूची बाटली घेऊन हातात बाहेर बाहेर पडणार का? माझ्यासारखा काठी तलवार घेऊन बाहेर पडाल, चिंध्या करून टाका दुश्मनाच्या. मला कुठल्याही बंदुकीची गरज गरज नाही आणि कुठल्या पिस्टनची गरज नाही. मी पोलीस खात्यात टायगर होतो, अजूनही राहणार आहे. आणि चांगले दिवस काढले मी, मानात काढले, बरे बरे गुन्हेगार आपण पकडले. आणि आता ते पिशा बिशार आहेत, आमच्या काळात पिशा नव्हत्या. एखादा गुन्हेगार ते भेटला तर एकटा असायचो, पाक अंगाचं पाणी व्हायचं. पण सालं एखाद्या बिबट्यासारखं ती शिकार सोडत नव्हतो. पोलीस स्टेशन आणून त्याच्या कारवाई हो आम्ही करत होतो. आताचे पोलीस आणि मागचे पोलीस बराचसा फरक आहे. तर नवीन पिढीने जरा व्यायामाकडे वळलं पाहिजे, गाड्यांचा वापर कमी केला पाहिजे. व्यसनाधीनता इतकी झाली की काय बोलू नका. आणि माझं आता ह्या वयात मला कुठलंही व्यसन नाही. मी आमच्या दादांना बी सांगितलं की मला कुठलंही व्यसन नाही, आता व्यसन मला लागूच शकत नाही. आता मी पोलीस खात्यात पथ्य पाळलं, व्यसनानं वाटोळं होतं. अरे जेवण चांगलं आहे, खा, पोटाला चांगलं, व्यायाम करा, कष्ट करा, दोन पैसे तुम्हाला चांगले स्वाभिमानाने मिळाला पाहिजे असं वागा. पण तरुण पिढी ह्यातनं भरकटलेली आहे. गाड्या इतक्या फास्ट पळवत्यात, अपघात करत्यात हो. आणि निगेटिव्ह भावना, निगेटिव्ह होऊन म्हणजे निगेटिव्ह भावनेतनं व्यायाम न केल्यामुळं वाईट हार्मोन्स शरीरात तयार होत्यात. अजिंक्य ताऱ्यावर जेवढ्या आत्महत्या झाल्या तेवढ्या मी डोळ्यानं बघितल्या, तरुण पिढीच्याच आहेत. वाईट वाटतं की तरुण पिढी आज तुम्हाला जन्माला आईबाप घालतात आणि तुम्ही किल्ले उड्या मारताय आणि मारताय, काय चाललंय काय?
मला वाटतं मी जिल्हा ब बावीस तीस वर्ष करतो, कितीतरी आत्महत्या झाल्या बघूशा वाटत नाही. आणि आत्महत्या करण्यापेक्षा शरीर बरं एकदा अपयश आलं तर दुसऱ्यांदा अपयश येत नाही. अपयश येत अपयशातून शिकून पुढं प्रगती करावी लागते. अपयश अपयशावर मात करावी. संघर्ष हा जीवनामध्ये पाहिजे. संघर्ष तुम्हाला सगळं शिकवतो. कम्फर्ट झोन सोडा आणि ती कम्फर्ट झोनमध्ये जाऊन फाईट करा, ला लढा. यश आज ना उद्या तुमच्या पायाच्या लोळण घेईल. हे केलं पाहिजे. पण तरुण पिढी बॅडलं काय आपल्याकडे थोडी बाजूला गेलेली आहे, तर त्यांनी जरा व्यायाम व्यायाम करावा, चांगलं वागावं, निर्व्यसन वागावं, शाळा शिकावी आणि थोडे संस्कार बी पाळावे. व्यसना व्यसनाकडे जाऊन त्याचा काही उपयोग होत नाही.
आज मी आमचे टायगर जिल्हा परिषद अध्यक्ष ग्रुपचे त्यांना प्रश्न एक विचारतो की तुम्ही जे सातत्य ठेवलं या वयात, एकाहत्तर वयात, थोडक्यात हे कसं ठेवले सातत्य आणि जेणेकरून ते तुम्ही कसं आत्मसात करतात?
हम्म.
म्हणजे थोडक्यात एक म्हण आहे की माझ्या माहितीने एक म्हण आहे, मला वाटतं रात्रीचे मित्र कमी ठेवा, एक वेळ दिवसाचे जास्त ठेवा पण रात्रीचे कमी ठेवा.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
म्हणजे थोडक्यात मी जे उद्दिष्ट ठेवलंय की रात्रीचे मित्र कमी ठेवतो मी आणि दिवसाचे जास्त ठेवतो मी, तसंच तुम्ही या वयात मी रात्रीचे कमी ठेवले का दिवसाचे मित्र जास्त ठेवले?
हम्म. हम्म. हम्म.
आणि टायगर अभि जिंदा आहे तुम्ही आज दाखवून दिलं, तर हे दाखवून द्या त्यांना की टायगर अभि जिंदा आहे.
अ, टायगर अभि जिंदा है म्हणजे कसं आहे की माझी सिंहरास आहे. मुळामुळं मी कधी कुठला अपमान सहन केला नाही. कुठलाही पोलीस अधिकारी ज्या ज्या वेळा मला भेटला त्यावेळेला मी बी त्याचं पानिपत केले. निलंबन झालं, बदल्या झाल्या, मी नाही त्याला भीक घातली, पण आपण पुरून उरलो. सातत्य एक जो भाग आता दादामध्ये, तर सातत्य कसं आहे, तुम्ही जर सराव केला, तुम्ही जर डेली रुटीन जर ते जर लावून घेतलं अंगाला तर ते व्यसन लागतं. व्यसन ही चांगली वाईट असतात. चांगलं व्यसन चांगलं, वाईट वाईट. तुम्ही जर रोज दारू प्यायचं तर रोज दारू पिणार, पण माझ्यासारखा रोज सकाळी उठणार, साडेपाचला घर सोडणार, व्यायाम करणार, मटण खाणार, दूध पिणार, ही चांगली सवय आहे. तर चांगली सवय लावून जर घ्यायची म्हणलं तर सुरुवातच चांगली असावी, म्हणजे ती होती. आणि सरावानं सगळं साध्य होतं. सरावानं इंद्राचा दरबार बी खाली घेता येतो, त्याला सातत्य म्हणतात, टिकून राहणं म्हणतात. आणि मी हो आणि मी बघतो आताच्या ह्या दवाखान्यामध्ये बी पी वाढले, साखर वाढले, कुठे तो आजार झाला, हे झाला, डॉक्टरकडे जात्या, डॉक्टरकडे पाचशे पाचशे रुपयाच्या फायली काढायच्या. आणि मी म्हणतो त्या दोनशे रुपये टाकून सहाशे रुपयाचं मटण आणलं तर सगळं घर खाईल. पण डॉक्टरकडे का जाता? डॉक्टरकडे जाऊ नका, व्या व्यायाम करा, घाम गाळा, सगळी घाण बाहेर जाते, पॉझिटिव्ह हार्मोन तयार होत्यात. डॉक्टर डॉक्टरकडे जाऊन काय तो गोळ्याच देणार आहे, आणि गोळ्या खाऊन कधी कोणाचं चांगलं झालं नाही. किडण्या बाद होत्यात, लिव्हर बाद होत्यात, माणूस मरतो. पण सर अतिरिक्त जर श्रम केले आणि व्यायाम केला तर कधी मी ऐकलं नाही माणूस मेला म्हणून. हा हा टेन्शन ताणतणावानं मात्र ह्या क्रिया करतात. आणि व्यायाम जर चांगला कडवा केला तर टेन्शन ताणतणाव येत नाही. आणि प्रत्येकाला संघर्ष हा अटळ आहे. आता मी जरी रिटायर झालो, एवढं वर्ष झाली की कुठेतरी काहीतरी वाईट घटना घडली म्हणजे ती मनाला लावून घ्यायची नाही. व्यायामाच्या माध्यमातून विसरून जायचं, त्याच्यावर मात करायची आणि पुढे जायचं. संघर्ष जर तुमचा मित्र असेल तर जीवन तुमचं भारी. आणि मी तर म्हणतोय असं ध्येय ठेवावं तरुण पिढीनं आणि माझ्या पिढीनं सुद्धा की शंभर वर्ष पूर्ण जेव्हा होतील तेव्हा तो टायगर जाईल आणि लोकांनी म्हणावं, अरे बघा रे बघा टायगर चाललाय, शंभर वर्ष जगून कुठं साठ जागला, कुठं पंचावन्न झाला, कुठं बत्तीस जागला, कुठं तीस झाला, अटॅक आला, आत्महत्या केली. अरे मरण एवढं स्वस्त करू नका. ज्या वेळेला आई बाप तुम्हाला जन्माला घालतात तेवढे किती कष्ट करते, तुम्हाला लहानसं मोठं करता, आणि तुम्ही क्षुल्लक कारणावरून आत्महत्या करताय, काय गरज आहे? माझ्यावर सुद्धा वाईट प्रसंग आले, पोलीस खात्यात प्रवाहाच्या विरुद्ध पावायचं not joke. बदल्या असायच्या, सस्पेन्शन असायचे, पण ठोकळा ठोका टाकायचो. मला बरं वाटलं की मी फाईट करतोय, सस्पेंड झालो, बदल्या झाल्या, मी कधीही हो त्या ताणतणावात कधी मी दारू पिलो नाही, नाही व्यायाम केला. मला व्यायामाचं ऊर्जा मिळत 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 गेली आणि ते अजून टिकून आहे. आणि ते जे व्यायामाचं जे औषध आहे ते ज्याला कळलं त्यालाच कळलं. व्यायामाचं औषध घ्या, गोळ्या औषधं खाऊ नका, डॉक्टरकडे जाऊ नका. आणि कोरोनामध्ये सुद्धा मी अजिंक्य तारावर टिकून होतो. अजिंक्य मटन शॉपवाला कुरेशी आणि मी, आम्ही रोज पाचला जायचो. माझ्याकडे आयडेंटिटी कार्ड होतं, कुठलाही पोलीसवाला आपल्याला रोखत नव्हता. आणि वर जाऊन मी पळायचो आणि साडेआठला नऊला घरी यायचो. कुठला मी टी व्ही बघत नव्हतो, तो मी याला यो मी याला काही नाही. जरा सुटणूक झाली की जायचो, मास्क बीक घालायचो, काय खरेदी करायचो, मी बाहेर पडायचो. पण मी मी ओळखलं होतं की तुम्ही जर व्यायाम जर रनिंगसारखा व्यायाम केला, श्वसनाचा व्यायाम केला, अरोबिक व्यायाम, तर तुम्हाला कोरोना होणारच नाही. आणि सर्दी पडसे बिडसे किरकोळ आहे. एवढ्यासाठी तुम्ही दवाखान्यात जा, तिथं अतिरिक्त मारा करून घ्या, येड्याचा बाजार मारा, परस्पर तुमचे प्रेत जाईल कोरोनात. हा तुम्हाला बघा बी मिळालं नाही घर तुम्हाला, आणि नातेवाईकाला लांब दाखवलं. हे मी सगळं बघितलं आणि मी दवाखान्याची परिस्थिती बघतो, समाजाची बघतो, त्यामुळे मी व्यायामावर आठवलं आहे. मी व्यायाम टिकून ठेवलाय आणि तो टिकून शेवटपर्यंत ठेवणार. आत्ताच बोललो, शंभर वर्ष टायगर जगला पाहिजे.
तुमच्या सहचरणी म्हणजे आमच्या स्त्री यांनी तुम्हाला आतापर्यंत आयुष्यात कसं सहकार्य केलं?
तिनं मला जे काही सहकार्य केलं, आता ते पोलीसचीच बायको आणि मी स्वतः पोलीस, पोलीस म्हणजे लय टायगर, म्हणजे सगळेच नाही का क्वचित सर्कशीतले टायगर आणि जंगलातले टायगर. आताचे पोलीस आहेत ते सर्कशीतले टायगर आहे, हा ओरिजिनल जंगलातला टायगर. तर ते कसं होतं, स्वभाव मलूल, स्वभाव गरीब, सरळ मार्गी. ते काय काय मोटिवेशन मला बी देतात मोबाईलवर क्लिक करून, हे करून, ते करून, बाबा तुम्ही चांगलं करता. आणि एक तुमच्या वाईफचं एक मोटिवेशन वेगळंच असतं.
मुलाचं असतं, सुनाचं असतं, नातेवाईकांचं असतं. आणि असे बाबा आहेत ते काय इतक्या कमेंट भारी देतात की आम्ही त्याच्यावर एक महिनाभर अजून पळू. दादांचे दादांची आठवण, दादांचा चेहरा, आज आमची मुलाखत झाली, या आठवणींचा आमच्या पायात जोर शंभर टक्के येणार आणि पळणार. आणि मॅरेथॉन बघताय तुम्ही, माझ्या वयाची आता सकाळी पळणार दादा मी एकटाच आहे बरं का, कुणीही नाही, सगळे झोपतात. मी साडेपाचला घर सोडतो, उठतो, थोडा योगा बेगा करतो आणि साडेपाच पावणे सहा जातो, आपला बाहेर पडतो. मला लय लोक हायवेला विचारतात, बाबा आजोबा वय किती? म्हणतो बाबा तुला बाबा आजोबा मला काय म्हणायचं ते म्हण, बाबा आजोबा आता तू ठरा कोण आहे की, तू गाडी फिरतोय मी रनिंगमध्ये, कुठे खिंडवाडी, कुठे डी मार्ट, आणेवाडी टोल नाका, इकडे कासरूड रविवारी सायकलिंग आहे, रनिंग आहे, सगळं करतो, किल्ला आहे परतानी. आणि मला ही पदवी समाजाने किल्ल्यावर बी दिली का टायगर दादांनी बी दिली, त्याबद्दल दादांचा मी शतशः आभार आहे, धन्यवाद आहे.
आणि मला एक विचारायचं होतं की मी ज्यांचा आदर्श घेतलाय, म्हणजे मंत्री महोदय, आपले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, मी त्यांच्या आदर्शच्या वाटेत चालतो.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म.
थोडक्यात त्यांनी एक मॅरेथॉनचं जे थोडक्यात म्हणजे फिटनेस कसा असावा त्यांनी जे मला जुन्या काळात दाखवून दिलं फिटनेस, त्यांच्या आदर्शवादी आदर्शवादी वाटचाल चालतो आणि त्यांच्या कायमस्वरूपी मी उपकार विसरला आहे शिवेंद्रराजे भोसले यांचे.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर आहे.
त्यांनी जे एक दाखवून दिलं सातारकराला की फिटनेस कसा असावं, रनिंग कसं असावं, जॉगिंग कसं असावं.
हम्म. हम्म. हम्म.
आज त्यांचं वय फिफ्टी थ्रीच्या दरम्यान असेल, फिफ्टी वन किंवा फिफ्टी टूच्या दरम्यान असेल.
हो, हो, बरोबर, बरोबर. हो, हो.
आज मी बी जवळजवळ फोर्टी सेवन फोर्टी एट गाठायला आलो आहे.
हो.
म्हणजे थोडक्यात आज तुम्ही सेव्हन्टी वन गाठायला आलेले आहे. आज मला तुमच्याकडे बघून असं वाटायला लागलंय की आता उलट अजून मला हुरूप आलाय की बाबा जर टायगर अभी जिंदा है तो ये टायगर क्यों पीछे रह गए, तो ये टाइगर के लिए ये टाइगर भी आ गए तो रोज रोज का दिन अपना अच्छा निकलेगा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म.
और आदरणीय आमदार श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाटचालीत कायमस्वरूपी मी राहणार आहे. आणि या टायगर कडून बी आम्हाला हीच अपेक्षा आहे की त्यांनी बी आमच्या आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या आदर्श वाटचालीकडे आम्हाला सहकार्य करावं इथून पुढे भविष्यात.
हा,
टायगर अभि जिंदा आहे एवढंच बोल बोलतो, बाकी काय बोलत नाही मी, बस.
एकच मिनिट हा, एकच मिनिट ठेवा.
हा.
अं, मी बऱ्याचशा मॅरेथॉन केला, बाबांनी मला स्वतः मेडल घातलं, त्यांनी मला जवळ घेतलं, कवटाळलं. आणि बाबा ज्या वेळा आता आता ते मंत्री आहेत स्वतः राणी साहेब बाबा हे रनिंग बी करत होते, त्यांच्याबरोबर मी रनिंग केलेलं आहे. आणि बऱ्याच वेळा ती सायकलिंगसुद्धा इकडे शेंदर रूटला करायचे, पण आठवण पक्की, आम्ही हात जोडले दादा अशा हाक मारायचे. आणि अजूनही मी ते मला दादाच म्हणतात. आता परवा मी शाहूनगरमध्ये अजिंक्य ताराची मॅरेथॉन केली आणि ते मी जरा बाजूला होतो, दादा इकडे आहे म्हणले, आम्ही जर तुम्हाला मेडल घातल्यानंतर तुम्हाला आमचा राग येईल. म्हणलं बाबा तसं नाही, तुम्हाला एवढी गर्दी आहे आता, त्यामुळे मी बाजू नाही नाही इकडे आहे म्हणले. मग त्यांनी मला मेडल घातलं. आणि ते तुमच्या ते ह्याच्यात फॉरेस्टमध्ये काय नव्हते, हा फिरोजला माहीत आहे, मी खिंडवाडी रूटला सारखा असतो.
हा हा हा
म्हणजे दादा हे सारखे बघा तेव्हा कधी चालताना दिसते नाही बाबा, हे पळतात. फिरोज पठाण एक माझा खास दोस्त असाच बरं का, की म्हणजे मला आठवत नव्हतं. तर फिरोज तिकडे मला गाठ पडतो, तोही हात करतो, पेमेंट करतो. तर त्यावेळेस ते दोघांनी मग ते मीटर घातलं, फोटो बिटो काढले आहेत माहिती झालं की. तर बाबांचं बी योगदान माझ्या इथं चांगलं आहे, म्हणजे माझ्या मला प्रोत्साहन देण्यासाठी चांगलं आहे की आज असा माणूस आपल्या जवळ करतो, आपला दादा म्हणतो, बस अजून काय पाहिजे. तर हे सगळे व्यायामातनं रनिंगमुळे मिळालेली प्रसिद्धी आहे. जाणीव मराठी चॅनेल याचा मी शतशः आभार मानतो. माझे मित्र रवी पवार हे यांची माझी आजच ओळख झाली, मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि असाच व्यायाम करा, असं जेवण ठेवा, अशी जीवनशैली चांगली ठेवा, चांगलं जगा, चांगलं राहा, निरोगी राहा. धन्यवाद.
टायगर अभि जिंदा है.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
न- हा नमस्कार. अ, माझे पती अ, श्री विजय यमाजी भोसले, तर आज बरेच वर्ष अ, मॅरेथॉनमध्ये त्यांचा पहिला नंबर येतो. त्यांच्या वयाच्या मानाने त्यांचा नंबर येत- खरंच येतो पहिला, पण कुठेही आत्तापर्यंत त्यांना प्रसिद्धीच नव्हती. म्हणजे आम्ही सगळे घरात म्हणायचो, माझा मुलगा किंवा आम्ही सूनबाई किंवा आम्ही, की एवढे मॅरेथॉन करतात पण कुठंच नंबर नाही त्यांचा, किंवा कुठं पेपरला नाव नाही, कुठं टी व्हीला पण दिसत नाहीत, कसं काय तुम्ही मग? तर ते म्हणायचे काय नाही, पण त्यांची तळमळ होती की, आणि त्यांना ती हव्यास पण नाही की आपल्याला कुठेतरी म्हणजे आपल्याला प्रसिद्धी व्हावी असं कुठं त्यांना त्याचंही पण नव्हतं. पण मग आत्ता त्यांची तळमळ आणि आत्ता जाणीव मराठी न्यूज ते अं, आज रवी पवार साहेब आमच्या ग- त्यांच्या त्यां- त्यांनी त्यांचा म्हणजे खरंच प्रसिद्धी दिली, त्यामुळे जाणीव मराठी अं, न्यूजचे आम्ही हार्दिक म्हणजे अभिनंदन त्यांचे.